जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 24 ऑगस्टला स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ मोजेजोगवाडी, तालुका मोरगाव, जिल्हा बारामती येथे भव्य दिव्य मोरया केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोरगाव मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या मोरगाव मैदानाचा लाईव्ह स्लॉट आज काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्हच्या लॉटनुसार काय नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण पाहूया. तर मित्रांनो, उद्याच्या मोरगाव मैदानामध्ये शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावाने गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9मधून चिठ्ठी निघाली आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने 4 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मध्ये, गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 9मध्ये, गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3मध्ये व गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 6मध्ये. तर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 6मध्ये पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्तहिंद केसरी सुंदर बॉसच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मध्ये व गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर मित्रांनो, सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक 8मध्ये किंवा गट क्रमांक 41मध्ये पाहताना दिसू शकतो. खांडसकरांच्या बाळाच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 7मध्ये व गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 9मध्ये. तर मित्रांनो, खांडसकरांचा बाळ्या आपल्याला गट क्रमांक 10मध्ये पाहताना दिसणार आहे. मानगरचा वादळ आपल्याला गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 7मधून पाहताना दिसणार आहे. मुळशीकरांच्या पिस्तूलच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 8मधून व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 6मधून. तर मित्रांनो, मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पाहताना दिसू शकतो. कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने देखील गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 2मधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, चिके आपल्याला गट क्रमांक 14मध्ये पाहताना दिसू शकतो. पिस्टन 2211च्या नावाने देखील गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 7मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे पिस्टन किंवा सोन्या 2211 आपल्याला गट क्रमांक 20मध्ये पाहताना दिसू शकतो. करंजे पुलकरांचा छोटा बाजी आपल्याला गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5मधून पाहताना दिसणार आहे. जुवेवाडीचा राजा आपल्याला गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3मधून पाहताना दिसणार आहे. सुंदर रूप कॉकटेलच्या नावाने देखील गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 1मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे पिंटू शेट मोडकवाडके यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 27मध्ये पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या बकासूरच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 9मध्ये व गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4मध्ये. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला गट क्रमांक 23मध्ये पाहताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या बिनजोडचा बादशाह मथुर 1001च्या नावाने देखील गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5मध्ये चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे मथुर आपल्याला गट क्रमांक 31मध्ये पळताना दिसू शकतो. बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने देखील गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 4मधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बावधनकरांचा लक्ष देखील गट क्रमांक 42मध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.